शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज काही महत्त्वपूर्ण निर्णय देखील सरकारकडून घेण्यात आलेले आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी, पीएम किसान योजनेतील आता हप्त्याची शेतकऱ्यांकडून होते वसुली. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेच्या हप्त्याची काही शेतकऱ्यांकडून वसुली होत असल्याची माहिती देखील मिळालेली आहे. मात्र त्यात दिलासा देणारी बातमी म्हणजे लवकरच हप्ता वाटप केला जाणार आहे. नेमका कधी मिळणार पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. नुकसानग्रस्तांना दिलासा देण्यासाठी आज सुरेश धस आता शेतकऱ्यांच्या बांधावर गेल्याचं पाहायला मिळालेलं आहे. शेतकऱ्यांना नेमका दिलासा मिळणार तरी कधी, हा प्रश्न देखील उपस्थित केला. नुकसान भरपाईसाठी सरकारचा मोठा निर्णय, तब्बल एक हजार नाही, दोन हजार नाही तर सहा हजार चारशे पंच्याहत्तर कोटींचा निधी मंजूर. महाराष्ट्रातील आता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार. पहिला टप्पा लवकरच वाटप होणार आहे. मात्र नेमके कोणत्या जिल्ह्यात पैसे येतील, पहिला टप्पा कोणाला मिळणार आहे ते बघण्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहायला मिळेल. व्हिडिओ बघत चालायचा आहे. आता नेमके कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे आपण जिल्ह्यांच्या याद्या बघणार आहोत. लासलगाव या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार दोनशे आठ रुपयांचा दर मिळतोय. सरासरी दराचा विचार केला तर एक हजार सहाशे रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. अद्याप तरी दरामध्ये चांगली वाढ झालेली नाही. योग्य ते दर मिळावा जेणेकरून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अपेक्षा. महत्त्वाची बातमी आहे, आता फार्मर I D काढून घेण्याबाबत जनजागृती. शेतकरी मित्रांनो, फार्मर I D काढली नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, नाहीतर तुम्हाला पीएम किसान तसेच पीक विम्याचे पैसे देखील मिळणार नाहीत. महत्त्वाची बातमी आहे, मान्सूनच्या वाटचालीसाठी आता पोषक हवामान पाहायला मिळते. सद्यस्थितीला राज्यात जोरदार अशा पावसाची शक्यता देखील पाहायला मिळणार आहे. राज्यातील तीनशे एक्क्याऐंशी सिंचन प्रकल्पांना मान्यता. सिंचन प्रकल्प उद्यान आता पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार चांगला दिलासा. शेतकरी बाजार समित्यामध्ये कांदा दर स्थिर. सध्या स्थितीला लासलगाव, पिंपळगाव या बाजार समित्यामध्ये कांद्याचे दर स्थिर पाहायला मिळत आहेत. अद्याप तरी सुधारणा नाही. हरभऱ्याला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त आठ हजार पाचशे रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी आठ हजार रुपये तर आवक एकोणचाळीस क्विंटलपर्यंत आलेली होती. खरीप हंगामाच्या तोंडावर कृषी विभागाने सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पाठपुरावा करावा अशी देखील माहिती. खानदेशामध्ये केळी दरामध्ये घसरण. सध्या स्थितीला केळीच्या दरामध्ये काहीशी घसरण झाल्याने शेतकरी वर्ग नाराज आहेत. अद्याप तरी सुधारणा नाही.
गिरणा पट्ट्यामध्ये वादळाच्या तांडवाने शेतकऱ्यांच्या अश्रूंचा फुटला बांध. सध्या स्थितीला केळी पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान. लवकरात लवकर शेतकऱ्यांना भरपाई द्यावी शेतकऱ्यांची मागणी देखील पाहायला मिळते. शेतकऱ्यांसाठी झाली मंजूर जाहीर. आता सध्या स्थितीला रक्कम मंजूर झालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. पहिला टप्पा कोणत्या जिल्ह्यात वाटप होत आहे ते आता सर्व काही पाहायला मिळणार आहे. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला एक लाईक करून तुमचा कोणता जिल्हा आहे ते कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा व कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही आता कमेंटमध्ये प्रत्येकानं सांगायचं आहे. आता सध्या स्थितीला बारा कोटी रुपये छत्रपती संभाजीनगर विभागात वाटप केले जाणार आहेत. पाच कोटी रुपये नागपूर विभागात वाटप केले जाणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे मिळणार आहेत. अजून पैसे कुठे मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कर्जमाफी नाही, उत्पन्नामध्ये घट, शेतकरी आला संकटामध्ये. बियाणे, खते, मशागतीसाठी शेतकऱ्यांपुढे मोठ्या अडचणी देखील पाहायला मिळत आहेत. शेतकरी अडकले आर्थिक चिंतेमध्ये. सध्या स्थितीला कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारने लवकरात लवकर घ्यावा अशी मागणी देखील पाहायला मिळत आहे. जर कर्जमाफी सरकारने घेत केली तर दिलासा. महत्त्वाची बातमी आहे. पंजाबराव डख साहेब तसेच हजारो शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी इनोवेज एकशे आठ या सोयाबीनची पेरणी केली. त्यांना एकरी आठ ते पंधरा क्विंटल चांगले उत्पादन मिळालेले आहे. त्यामुळे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये ही व्हरायटी बॅग घेण्यासाठी शेतकऱ्यांची गर्दी पाहायला मिळत आहे. इनोवेज एकशे आठ या सोयाबीन व्हरायटीचं नाव आहे. अधिक माहितीसाठी नव्याण्णव त्र्याण्णव दहा एकोणचाळीस झिरो एक वरती कॉल करा किंवा आसपासच्या कृषी सेवा केंद्रातून ही बॅग मिळवू शकता. महत्त्वाची बातमी आहे. बच्चू कडू यांच्या उपोषणाला किसान सभेचा पाठिंबा. आता उपोषण हे स्थगित झालेलं असून बच्चू कडू यांनी आता सरकारला दोन ऑक्टोबर पर्यंतचा टाइम दिलेला आहे. तोपर्यंत कर्जमाफीची तारीख जाहीर करावी अशी सांगितले. मोठी बातमी, अखेर बच्चू कडू यांच्या उपोषणाला यश. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीबाबत घेतली मोठी घोषणा. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा. अखेर कर्जमाफीचा मोठा निर्णय सरकारकडून जाहीर झालेला असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला यश आलेले असून कर्जमाफीचा निर्णय जाहीर झालेला आहे. सरसकट पीक विमा वाटपाचे कृषी मंत्र्यांचे आदेश. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे एकोणतीस कोटी रुपये मंजूर. सध्या स्थितीला सरसकट पीक विमा वाटपाचे कृषी मंत्र्यांचे आदेश पाहायला मिळत असून परभणी जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी चारशे एकोणतीस कोटी रुपये ही भरपाई आता मंजूर झालेली आहे व कर्जमाफीबाबत शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काय हरकत नाही. कारण आता लवकरच एक समिती तयार होणार आहे. गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरच केली जाणार आहे. त्यातली त्यात पीक विम्याचे पैसे देखील वाटप होत असून यामध्ये परभणी जिल्ह्याचा समावेश आहे. आपण नागपूर पाहिलं, छत्रपती संभाजीनगर, त्यापुढील जिल्हा आहे परभणी. या ठिकाणी चारशे एकोणतीस कोटी खात्यात जमा होणार आहेत. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात नेमका पीक विम्याचा हप्ता कधी जमा होणार ते पाहायला मिळेल व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे. तर चला पाहू.
पाचोरा व भडगावला वादळी पावसाचा सर्वाधिक फटका. बळीराजा मेटा कुटीस दोन्ही तालुक्यामध्ये एकतीस बत्तीस गावामध्ये चांगलाच महापूर आल्याची स्थिती पाहायला मिळाली. म्हणजे नदी नाल्यांना मोठे पाणी आलेले आहे. सध्या स्थितीला शेती पिकांचे देखील नुकसान झालेले आहे. संत्रा पीक विम्याचे पोर्टल शेवटच्या दिवसापर्यंत ठप्प. संत्रा पीक विम्याचे पोर्टल शेवटच्या दिवसांपर्यंत हे ठप्प पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर विचार केला तर आता सध्या स्थितीला लवकरात लवकर संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना देखील मदतीचा हात द्यावा अशी मागणी. बच्चू कडू यांचा अन्नत्याग उपोषण मागे, राज्य सरकारकडून मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन. कर्जमाफी तसेच इतर मागण्या पूर्ण करणार असल्याची सरकारने दिली माहिती. सध्या स्थितीला आता ही माहिती मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. जर कर्जमाफीचा निर्णय लवकरात लवकर झाला तर शेतकऱ्यांसाठी एक आनंद वार्ता, दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काय हरकत नाही. आमच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी नव्हती, आम्ही जे दिलं ते पूर्ण करतो असं काहींचं म्हणणं पाहायला मिळत आहे. मात्र महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचं आश्वासन हे आपल्याला पाहायला देखील मिळतंय. शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी दिली जाईल, अजित पवार यांची सद्यस्थितीला आशादायी संकेत. एकंदरीत विचार केला तर आता अजित पवार यांनी दिलासा देणारे संकेत दिलेले असून शेतकऱ्यांची योग्य वेळी कर्जमाफी केली जाईल असं थेट अजित पवार हे म्हटलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा तालुका कमेंटमध्ये कळवा. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, सरकारने घेतला मोठा निर्णय. एका पाठोपाठ तीन ते चार मोठे निर्णय घेतलेले आहेत. कर्जमाफी असेल, कर्जमाफीसाठी आता समिती नेमणार आहेत. शेतकऱ्यांचं कर्जमाफ आता लवकरच करण्याची शक्यता आहे. तसेच आता त्यातली त्यात एक आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हणजे पीक विम्यासंदर्भातील आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक विमा योजनेचा हप्ता आता लवकरच बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. यामध्ये जर विचार केला तर पहिला टप्पा आता सुरू करण्यात येणार असून यामध्ये बरेच जिल्हे पाहायला मिळत आहेत. बीड जिल्ह्याचा समावेश आहे, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा याही ठिकाणी पीक विम्याची उर्वरित रक्कम ही आता जमा केली जाणार असून ज्यांच्या बँक खात्यात आतापर्यंत लाभ मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना हा टप्पा मिळणार आहे. त्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. कांदा धोरण ठरवण्यासाठी समिती, अध्यक्षपदी पाशा पटेल, सहकार पणन विभागाचा निर्णय. कांदा धोरण ठरवण्यासाठी आता समिती पाहायला मिळत आहे. तसेच अध्यक्षपदी पाशा पटेल पाहायला मिळत आहे. सहकार पणन विभागाचा हा निर्णय झालेला असून यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा मिळू शकतो. तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आलेल्या पावसामुळे काही ठिकाणी नुकसान देखील झालेलं आहे. त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. सौर कृषी पंप योजनेचा बोजवारा, शेतकरी सध्या स्थितीला त्रस्त पाहायला मिळत आहे. शासन बेखेर पाहायला मिळत असून शेतकरी हतबल झालेले आहेत. एकंदरीत विचार केला तर सौर कृषी पंप योजनेचा बोजवारा हा आता दिसून येत आहे. शेतकरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्रस्त.
नुकसान भरपाईसाठी मोठा निधी जाहीर, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार मोठी रक्कम जमा. सध्या स्थितीला सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला असून पीक विम्याचे पैसे आता बँक खात्यात जमा होत आहेत. यामध्ये विचार केला तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून नुकसान भरपाईसाठी सरकारने सहा हजार चारशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचे निधीला मंजुरी दिलेली असून यामध्ये जिल्ह्यांच्या याद्या जाहीर केलेल्या आहेत. लातूर, नांदेड, धाराशिव, बीड, सोलापूर या जिल्ह्यात देखील ही रक्कम आता वाटप केली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. तसेच वाशिम, हिंगोली, नागपूर, भंडारा असेल या भागातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता वर्ग करण्यात येणार आहेत. तसेच उत्तर महाराष्ट्र, अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, पुणे जिल्हा असेल, बऱ्याच ठिकाणी हे पैसे मिळणार असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार पुढे बघायचा आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान, राज्यात जोरदार पावसाची शक्यता. मागील अठरा दिवसांपासून आता राज्यात पाऊसच सुरू आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी आता पोषक हवामान पाहायला मिळत असून राज्यामध्ये जोरदार पाऊस. कर्जमाफीसाठी समिती तयार करणार मुख्यमंत्री, अखेर बच्चू कडू यांच्या उपोषणाला यश. कर्जमाफीसाठी समिती तयार करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आता समिती जशी तयार होईल तसं आता ज्यांना कर्जमाफीची गरज आहे अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार आता करू शकतं. कारण आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता एक समिती तयार केली जाणार आहे. या समितीमध्ये बच्चू कडूंना देखील घेण्यात येणार आहे. जशी समिती ही तयार होईल त्यामध्ये लगेच कर्जमाफीचा निर्णय होऊन शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. चांगली कर्जमाफी ही शेतकऱ्यांची होईल. महाराष्ट्रामध्ये पुढील पाच दिवस धोधो पाऊस, पहिला टप्पा पाच कोटी एक लाख सत्त्याण्णव हजार रुपयांचं वितरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना आता सध्या स्थितीला पोषक वातावरण असून महाराष्ट्रात पुढील टप्पा हा पाच दिवस धोधो पाऊस बरसणार आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी पाऊस झालेला नसेल त्या ठिकाणी देखील लवकरात लवकर पाऊस होईल. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. नाशिकसह लासलगाव कांदा बाजारामध्ये सुधारणा, तुमच्याकडे काय दर मिळत आहेत कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. सध्या स्थितीला कांदा बाजार भावामध्ये नाशिकसह लासलगाव या ठिकाणी सुधारणा झालेली आहे. काही प्रमाणामध्ये सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. अकोला जिल्ह्यात जोरदार गारपीट. अकोला जिल्ह्यातील बोर्डी परिसरामध्ये जो तुफान गारपीट झालेली असून शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. आलेल्या मोठ्या प्रमाणात पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले असून गारपीट यामध्ये जास्त होती. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्याने नुकसान. महत्त्वाची बातमी, पीक विमा नेमका कोणत्या जिल्ह्यात मिळणार, कोणत्या तालुक्यात मिळणार ते आपण सर्व काय पाहिलेले आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता लवकरच येणार आहे व कर्जमाफीबाबत आनंदाची बातमी तर आलेली आहे. सर्व काही बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. तसेच आजच्या रोजची रोज अशा बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून महत्त्वाच्या ठळक बातम्या तुम्हाला रोजची रोज पाहायला मिळतील व अशा रोज बातम्या पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.